चालू करतोस. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. हा चमक कुडचीचा ग्राफ्टिंग वांग्याचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. या प्लॉटचं कन्सल्टिंग माझ्याकडे आहे आणि शेतकऱ्याचे आता थोडक्यात आपण कन्सल्टिंग करतोय त्याच्याबद्दल बोलतील. तुमचं जरा नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मनोहर संभाजी शिंगाणा, राहणार वड्डी, तालुका मिरज, जिल्हा Sangli.
हां हां Mobile number.
Mobile number सत्याहत्तर झिरो चौऱ्याण्णव शहात्तर झिरो सत्त्याण्णव.
हां शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी आता आपल्याला नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगितलेला आहे आणि आपल्या कन्सल्टिंगबद्दल आणि आपण जे दिलेल्या माहितीबद्दल शेतकरी थोडक्यात माहिती सांगतील.
सुरुवातीला आम्ही आमच्या प्लॉटची आम्ही स्वतःच काळजी घेत होतो. मग त्यानंतर आम्हाला सुचलं की बाबा कन्सल्टिंग घ्यावं. मग ओमासे सरांच्याकडनं आम्ही कन्सल्टिंग घेतोय सध्या. मग त्यांच्याकडनं घेतल्यापासून अति म्हणजे काय बोलायचं काम नाही इतकं.
बर बर आता किडक्याचं प्रमाण, मालाची क्वालिटी.
क्वालिटीचा तर काय बोलायचं कामच नाही. एक नंबर शायनिंग आहे आता सध्या.
बर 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 आणि आता किडकं किती निघत आहे?
किडका आता एक साठ किलोला एक दोन किलो किलो दीड किलो निघतंय.
बर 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 आणि पहिला कंडिशन कशी होती आणि आता प्लॉटमध्ये एकदम काळू किती जबरदस्त आल्या.
काय नादच करायचं नाही आता.
बर बर जरा प्लॉट दाखवून घे शब्द. इकडे पुढे ये, पुढे पुढे ये. ये इकडे ये, पॉज मार. हे बघा मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, चमकचा मा- माला जबरदस्त म्हणजे जबरदस्त मालाची क्वालिटी आहे. मालाचा डेट बीट एकदम म्हणजे जबरदस्त आणि प्लॉटची कंडिशन बी एकदम खतरनाक आहे. प्लॉटवरती जबरदस्त सेटिंग पण जबरदस्त आहे. आणि आपण जे कन्सल्टिंगला जे शेतकरी मित्रांनो शेड्यूल देतो ते शेतकऱ्यांना तंतोतंत वापरलेला सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो प्लॉटवर दिसत आहे दिसत आहे. मालाची काय हे बघा क्वालिटी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारंपरिक चमक कुडची वाण आहे ते आपण ग्राफ्टिंगमध्ये देऊन शेतकरी मित्रांनो हे जे ग्राफ्टिंग करून आणलेले आहे आणि ह्या पारंपरिक वाणाला बी शेतकरी मित्रांनो ग्राफ्टिंगच्या खालनं जे व्ही एन आरचा रूट असल्यामुळं जबरदस्त मा प्लॉटवरती पिकअप आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सेटिंग पाहिजे होतं आपल्याला आणि जे डेट डेटाची जी क्वालिटी पाहिजे होती एकदम सुंदर म्हणजे एकदम सुंदर आहे. मार्केटमध्ये काय काय कसं काय काय मागणी आहे?
मार्केटमध्ये एकदा गिरायक विचारलं की परत घेऊन गेलं की परत आणि विचारच येते आमच्याकडं.
हां, तुम्ही आता बसून विकताय मालाचं.
हा, बसून विकतो.
हां, मालाला म्हणजे गिरायकांची मागणी भरपूर आहे का तर आपण जे आपण जे औषधाचं शेड्यूल देतो त्यामुळे डेटाची बिटाची जे क्वालिटी
भरपूर भरपूर. डेटा चमक पण भरपूर आहे, मालाची शायनिंग आहे आणि चव आहे.
चव आहे. आणि मार्केटमध्ये याचा रेट काय आता सध्याला तुम्ही सक्रातीमध्ये विकला याचा रेट?
हां, आम्ही एकशे वीस रुपयाने विकलो.
शेतकरी मित्रांनो एकशे वीस रुपये किलोनं वांगी या शेतकऱ्याची विकलेली आहेत. हा शेतकरी बसून वांगी मार्केटमध्ये बसून बाजारामध्ये देतात. शेतकरी मित्रांनो एकशे वीस रुपये किलो यांची वांगी सक्रातीला विकलेली आहेत. प सक्रातीला दोन हजार पंचवीस या साली शेतकरी मित्रांनो एकशे वीस रुपये रेट मिळाला आहे. सुंदर असा प्लॉट आहे. आपण जे शेड्यूल दिलं ते तंतोतंत वापरलेलं आहे आणि जे बांधणी बिंदणी जे केलेलं आहे ते पण जरा दाखवून घे. बांधायची पद्धत बघा शेतकरी मित्रांनो, हे बॉक्स पद्धतीने शेतकरी मित्रांनो बांधून घेतलेलं आहे. दोन्हीकडे अशा काट्या रवून घेतलेले आहेत.
बांधणी करून घेतल्यामुळे औषध मारताना जे आपल्याला मध्ये पायाच्या मध्ये जे ठापं ते नेतात, हे जे आता बांधणी जर न केल्यामुळे शेतकरी मित्रांनो हे ठापाचे पूर्ण खाली पडले जातात. आपण औषध मारताना जी एस टी पीची पाईप आहे ते खराब होतात, म्हणजे इथं आलेली जी फुलकळ्याही खराब होते. हे अशा पद्धतीने बांधून घेतल्यामुळे सर्व शूट असं शेतकरी मित्रांनो वर बांधल्यामुळे कोणत्याही शेतकरी मित्रांनो वांग्याच्या देठाला बेटाला पाईप न घासल्यामुळे मालाची क्वालिटी सुंदर अशी शेतकरी मित्रांनो निघत आहे. अशा पद्धतीने बांधणी करून घेतलं तरी चालतं. ह्या प्लॉटला सात बाय चार हे जी लागण आहे शेतकरी मित्रांनो, हे मॅन्युअली मारायची सिस्टीममध्ये आता शेतकरी जे द्राक्षबागेच्या मंडपावरती ट्रॅक्टरनं मारायच्या नियोजनामध्ये काम करत आहेत, ते नऊ बाय चार न कोण लावत आहे, नऊ बाय दहा न कोण लावत आहे. शेतकरी मित्रांनो हे आपलं क्षेत्र कमी असल्यामुळे सात बाय चार मध्ये या शेतकऱ्यांना लागण करून घेतलेले आहे. फक्त चारशे झाडं शेतकरी मित्रांनो ही आहेत. ही चमकूरची पारंपरिक वाण आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.